पालिकेचे निलंबित झालेल्या नाईकवाडी, खानापुरे, क्षीरसागर आणि घाटे यांनी बोगसगिरी करून केलेले कारनामे आता उघड होऊ लागले आहेत. पैसे खाऊन मनमानी पद्धतीने नियम धाब्यावर बसवून बांधकाम परवाने दिल्यामुळे शहाण्णव मिळकतदारांवर विघ्न आले आहे. त्यांचे बांधकाम परवाने पालिकेने रद्द केले आहेत. निलंबित केलेल्या अभियंत्यांवर पालिकेने फौजदारी गुन्हे दाखल केले आहेत. तसेच पोलिसांनी देखील वरील शहाण्णव ठिकाणी जाऊन तपासणी केली. यामध्ये पालिकेतील तेरा लायसन इंजिनियर अडकले आहेत. त्यांचे लायसन्स सस्पेंड करण्यात नोटिसा काढण्यात आल्या आहेत. आणखी पंचवीस ते चाळीस अशीच बोगस प्रकरणे वरील टीमने केल्याचे पुढे येऊ लागले आहे. या शहाण्णव जणांनी त्यांच्याकडील बांधकाम परवान्याबाबतची कागदपत्रे पंधरा दिवसात जमा करावीत अशा सूचना देण्यात आल्या आहेत. फेर तपासणी करून युडीसीपीआर अंतर्गत नियमानुसार असलेल्याच बांधकामांना नियमानुसार परवानगी देण्यात येईल असे जाहीर करण्यात आले आहे. शहाण्णव बांधकामे रद्द केली आणि तेरा लायसन्स इंजिनियरचे लायसन रद्द होणार आहे. त्यामुळे अनेकांचे धाबे दणाणले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.